नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग. हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग. कोणाच्या घरी चांदी सोनं से गावात गजानन, कोणाच्या घरी चांदी सोनं से गावात गजानन. चांदी सोन्याचं मला नाही घेणं देणं ग, चांदी सोन्याचं मला नाही घेणं देणं ग. हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग. हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग. कोणाच्या घरी लेकी सुना, कोणाच्या घरी मृदंग वीणा, कोणाच्या घरी लेकी सुना, कोणाच्या घरी मृदंग वीणा. लेकी सुनाचं मला नाही घेणं देणं ग, लेकी सुनाचं मला नाही घेणं देणं ग. हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग. हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग. कोणाच्या घरी मुलं बाळ, कोणाच्या घरी ढोल टाळ, कोणाच्या घरी मुलं बाळ, कोणाच्या घरी ढोल टाळ. मुला बाळाचं मला नाही घेणं देणं ग, मुला बाळाचं मला नाही घेणं देणं ग. हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीचं भजन कुठं आहे पाहू चला ग.